मुलं जसजसे मोठे होतील ना, तसं त्यांच्या मनामध्ये एक अनेक प्रश्न निर्माण होतात आणि त्यांना काय वाटतं आणि ते काय बोलतील काही सांगू शकत नाही. असंच माझ्या मुलीने मला आज काहीतरी बोललं होतं. मला त्याचं खूप वाईट वाटलेलं. पण नंतर मी तिला समजून पण सांगितलं. ती मला काय बोलली हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. सकाळी लवकर उठलेस 5लाच उठावं लागतं, कारण तिची 6:30ला व्हॅन येते. तिची मॉर्निंग बॅच असते आणि मुलाची ना आफ्टरनून बॅच असते 12ची. तर तो जातो 12ला आणि ही कशी सकाळीच जाते. त्यामुळे तिला उठले, तिचा टिफिन वगैरे बनवला आणि तिची बॉटल वगैरे भरत होते. मुलीचंही आवरणं चालूच होतं आणि सकाळ म्हटलं की थोडी घाई गडबडच असते. तर मी तिच्या टिफिनसाठी ना पास्ता बनवला होता, पण तो मैद्याच्या पिठापासून अजिबात नाही आहे, मैद्यापासून बनलेला, तो गव्हापासून बनलेला आहे आणि तो डीमार्टमध्ये सहज उपलब्ध होतो. तर मी टिफिनला तिला पास्ता आणि एक फ्रूट दिलेला आहे, डाळिंब. तिचा टिफिन वगैरे भरला आणि तिला मी खालती सोडायला गेले, कारण 6:30ला तिची व्हॅन येते. बघताय तुम्ही, थोडा थोडा अंधार दिसतच असेल तुम्हालाही. तिला मी व्हॅनमध्ये वगैरे बसवलं आणि वरती गेले आणि नंतर वरती थोडी आल्यावरती कामे वगैरे आवरली घरातले आणि मीही माझा ब्रेकफास्ट करायला घेतला. डाळिंब आणि एक ॲपल घेतलं होतं आणि ते खात खात मी तोच विचार करत होते, मुलगी अशी का बोलली? मुलगी मला असं बोलली की मम्मी, तू माझ्यात आणि पिल्लूत, म्हणजे तिच्या छोट्या भावात, म्हणजे प्रेम मी तिच्यावर कमी करते आणि पिल्लूवर जास्त करते. पण असं नसतं, आईला दोन्हीही मुलं सारखेच असतात, पण तो लहान असल्यामुळे जरा कसं जरा जास्त काळजी घेतो. ह्यांचीही आपण घेतलेली असते, पण त्यांना ते आठवत नसतं. ती मला बोलत होती, तू मला मेंदूवडे दे सकाळी, पण ते तेलकट असतात म्हणून मी तिला दिले नाही. आणि माझ्या मुलाची बॅच आफ्टरनून असते, तो भाजी पोळी खाऊन नंतर मी त्याला मग चला म्हटलं आवडतातही त्याला, म्हणून त्याला मी मेंदूवडे वगैरे बनवले आणि टिफिनला दिले. तर तिचं म्हणणं होतं की तू त्याच्यावरच प्रेम करते, माझ्यावर करत नाही. तर तुमचेही मुलं तुम्हाला असं विचारतात का? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि असे असे प्रश्न विचारत असतील तर नक्कीच त्यांना वेळ काढून वेळोवेळी समजून सांगा, म्हणजे त्यांचं कन्फ्युजन दूर होतं आणि मोठ्यापणी प्रॉब्लेम होत नाहीत. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. बाय.